आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासाठी शिवसेना शिंदे सेनेचे सोलापूर जिल्हा प्रमुख चरणराज चवरे यांनी चांगलीच कंबर कसली असून यासाठी त्यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. काल चरणराज चवरे यांच्या माध्यमातून मोहोळ तालुक्यातील पाटकुल येथे शिवसेनेच्या नूतन शाखेचे तसेच जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन रोजगार हमी फलोत्पादन मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या हस्ते पार पडले. यावेळी बोलताना मंत्री भरत शेठ गोगावले यांनी चरणराज चवरे यांना त्यांच्या कार्यक्षेत्रातील उर्वरित विकास कामे पूर्ण करण्याचे अभिवचन दिले. तसेच आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या तयारीला लागा असे सांगून एक प्रकारे चवरे यांच्या उमेदवारीला हिरवा कंदील दाखवला आहे. मोहोळकडे राजू खरे यांच्या माध्यमातून आमदारकीचा नवीन चेहरा आहे. भविष्यात येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या निवडणुकांमध्ये विजय मिळवून सत्ता स्थापन करा असंही श्री गोगावले म्हणाले. यावेळी आमदार राजू खरे यांची प्रमुख उपस्थिती होती. बघा मंत्री भरत शेठ गोगावले यांचे संपूर्ण भाषण.
आज आपण कार्यालयाचं उद्घाटन केलंय, आपल्या शाखेचं उद्घाटन केलेलं आहे आणि आज आपण कार्यक्रमाला आलेलो आहोत. म्हणजे फार वेळ घेणार नाही, परंतु जे आपल्या काय ज्या अपेक्षा आहेत विकास कामाच्या संदर्भात, ज्या वेळेला राजू आणि चरणनी ज्या वेळेला आपल्या तालुक्यासाठी त्यामध्ये आपली जी काही गावं आहेत यासाठी आम्हाला जेवढं त्यावर करता आलं आपले मुख्यमंत्री eknathshinde साहेब त्यांच्या माध्यमातून आम्ही दिलं. त्यानंतर त्यांना DPDC वरती घेतलं, DPDCच्या माध्यमातून काय निधी देता आला. आता राजूला त्याचा आमदार फंडच फक्त मिळतोय, आता इतर फंडासाठी आम्हाला सहकार्य करावं लागेल. राजू हरकत नाही आहे, जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही तुम्हाला करू. शेवटी आम्हाला आमचा मतदारसंघ सांभाळून तुमच्या मतदारसंघाला सहकार्य करायचं आहे आणि ते करत असताना माझ्या खात्यातून जे रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून जेवढं जास्तीत जास्त देता येईल, पाणंद रस्ते असतील, 95-5 असेल, 85-15 असेल, जे काय असेल त्यातून भले आम्हाला जेवढं जेवढं देता येईल तेवढं तुम्हाला देण्याचा आम्ही प्रयत्न करूया. हरकत नाही. आता विरोधकांचा तुम्ही मला वाटतं फार विचार करावा असं काय वाटत नाही आहे, कारण तुम्ही जी काय प्रमुख बाजी होती ती मारली आमदारकीची आणि त्यांना दाखवून दिलं तुमची मक्तेदारी आम्ही मोडीत काढलेली आहे. एक सामान्य कार्यकर्त्यांनी ती मक्तेदारी तुमची मोडीत काढलेली आहे, याचा अर्थ तुमच्या आता उतरती कळा लागलेली आहे. आता आम्ही सगळे हातात हात घालून माझी एकच विनंती आहे, विकास कामांच्या संदर्भात आमची बांधिलकी राहील, तुमची बांधिलकी आम्हाला येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका नंतर येणाऱ्या ग्रामपंचायती यासाठी तुमचे आशीर्वाद पाहिजेत. मंडळी, आमदार आपला आहे वरती, आम्ही मंत्री आहोत, परंतु ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद ह्या जर तुमच्याकडे असल्या तर तुम्हाला काही काळजी करायचं कारण येणार नाही आहे. माझ्या खात्यातून जे काय वेगवेगळे हेड आहेत तसे 264-66 हेड आहेत, त्यामधून स्वतःला तुम्हाला वैयक्तिक लाभाची विहीर देता येते, शेत तलाव देता येतो, मोती तलाव देता येतो, त्यानंतर फळझाडं लागवड करता येतात, फुलझाडं देता येतात, भाजीपाला देता येतो, अनेक योजना आहेत. गायींच्या गोट्याला पैसे देता येतात, बकरी शेडला देता येतात, कुक्कुटपालनला देता येतात, बांबू लागवड करता येते, अशा अनेक योजना आहेत. मजुरी आम्ही देतो, ती मजुरी जर तुम्ही जॉब कार्ड व्यवस्थित भरलेत आमच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत तर वर्षाला तुम्हाला 100 दिवसाचा रोज हा केंद्राच्या माध्यमातून दिला जातो. पानंद रस्ते तुम्हाला आम्ही सांगितलं आता, जे काय तुम्हाला 60-40च्या रेशोमध्ये जे पानंद रस्ते आहेत, खडी मुरुम खडी मुरुंबाचे, ते तुम्हाला आम्ही देतो. आता आम्ही याच्या सुरुवात केलेली आहे. मी मगाशी येताना गाडीमध्ये सांगितलं की राजूने त्यांच्या त्यांच्या आणि चरणनी काय तुमच्या भागातली जी काय कामं दिली असतील, रमेश मला वाटतं मगाशी आपली चर्चा झाली, तर तुम्हाला ज्या ज्या शक्य असतील तेवढं देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आम्हाला संपूर्ण महाराष्ट्राकडे बघायचं आहे आणि ते बघत असताना तुम्हाला कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम आम्ही करूया, त्याबद्दल काळजी करायचं कारण नाही आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की आज जे आमचा भव्य दिव्य सत्कार सोहळा केला, त्या वेळेला आम्ही शिवाजी महाराजांचा पुतळा बसवायला आलो होतो, तो अशी प्रचंड गर्दी होती, दुपारीही गर्दी होती. अभंगरावांनी मग सांगितलं, अभंगराव आमच्याबरोबर होते, ते माझ्याबरोबर येत होते, मी बोललो आमच्याबरोबर येऊ नका, तुम्ही इकडे जा आणि इथं लोकांना तुम्ही थांबवा, तोपर्यंत आम्ही तिकडून येतो. मला पूर्ण 84चा फेरा असा घालून परत इथे यावं लागलं आणि आता परत जातोय. तर म्हणजे असो, मी एक रायगडचा मावळा म्हणून काम करतोय. शिवाजी महाराजांच्या पुण्यन पावन भूमीतला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 14 तळीच्या भूमीतला, स्वामी समर्थ रामदासांची शिवतरगळ आहे, तानाजी मालुसरांची समाधी, शिवाजी महाराजांची समाधी, जिजाऊ महासाहेबांची समाधी आणि राजांचं राजधानीचं ठिकाण, बाबासाहेबांचं 14 तळ्याचं ठिकाण, ही सगळी ठिकाणं ही माझ्या मतदारसंघात येतात. म्हणून मी नेहमी सांगत असतो, आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आणि बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेले आम्ही शिवसैनिक आहोत. दिघे साहेब आणि eknathshinde साहेबांचे खंदे म्हणून आम्ही काम करतोय आणि आम्हाला भरतशेठ म्हणून संबोधलं जातं, पण आम्ही मनाचे श्रीमंत आहोत, आम्ही पैशाने श्रीमंत नाही आहे. कारण आमचे काय, आमच्या चरण सारखे ते काय कसं झालं रे तुझी ही बाग कसली आहे? द्राक्षाचा मालक आहे तो. आम्हाला तसं काय ना, आमच्याकडे भात पिकतं, ते पण भात कमी शेती आहे आमच्याकडं, कारण आम्हाला पूर्ण डोंगर रांगा आल्या, थोडी मधली शेती का परत समुद्र आला. आज आम्ही बघतो आम्हाला कुठं डोंगरच दिसत नाही तुमच्याकडे बघत होतं तर. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे, पण आम्ही सुखी आहोत. आमच्यातला एकही शेतकरी कधी आत्महत्या केलेलं तुम्ही ऐकलं नसाल. आमच्याकडे कधी कर्ज बुडवत नाही आहे, आम्ही कधीच नाही आहे आणि आम्ही सुखी समाधानी आहोत. अभंगराव सगळ्यांना माहिती आहे, प्रत्येक घरातला आमचा एक चाकरमान्य मुंबईला असतो, त्यामध्ये आम्ही समाधानी आहोत. म्हणून आम्ही लोकांना सांगितलं की जर कोणाला श्रीमंत शेठ व्हायचं असेल गरिबाचे व्हा, श्रीमंतांचे कधी शेठ होऊ नका असं म्हटलं गेलंय. माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं, नाहीतर घर मोठं आहे आणि मन खोटं आहे त्याला काही अर्थ नाही आहे. म्हणजे आता राजू शेठ सहजासहजी आमदार झालेला नाही आहे, त्यांनी केलेली मेहनत, त्यांनी केलेला त्याग, अभंगरावने मग सांगितलं ती वस्तुस्थिती आहे. 12 वर्ष एका गाडीमध्ये फिरत होते, त्यांनी लय मेहनत घेतली, पण मुंबईला आला, त्याच्या जीवनामध्ये कायापालट झाला आणि मुंबईला जाऊन तिथं राहिल्यामुळे तो आज आमदार पण झाला, तर आमदार झाला नसता. तर म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की तुम्ही गरिबाचे आशीर्वाद घ्या. गरिबांचे आशीर्वाद हे मनापासून आणि हृदयापासून असतात, ते कधीही वाया जात नसतात. श्रीमंत कधी आशीर्वाद देत नसतो. तुम्ही श्रीमंताच्या घरी जा, तो लगेच तुम्हाला गाडी, घोडा, बंगला, बेडरूम, बाथरूम, किचन सगळं आपलं ऐश्वर दाखवत बसतो. निघायच्या टायमाला सांगतो, अरे थांबा चहा ठेवायची राहिली, तर बायकोला दिसलं ना, अर्धा तास पाहुण्याला घर दाखवत दिसते. तुम्ही गरिबाच्या घरी जा, आमची माय माऊली लगेच तुम्हाला बसायला देणार, तांब्याभर पाणी देणार, लगेच चहा ठेवणार. आमच्याकडे ग्रामीण भागात रात्री उशिरा गेलो आपण, बोला एवढा रात्री आलात ना, जेव्हा झोपा आणि सकाळी जा. सकाळी लवकर गेलो तर आमच्या ग्रामीण भागामध्ये तुमच्याकडे पण न्याहारी असते, काही ठिकाणी नाश्ता बोलतात, आमच्याकडे न्याहारी बोलतो आम्ही. तर आम्ही बोलतो आता एवढ्या लवकर आलात, न्याहारी करा आणि मग जा. म्हणजे आज आम्ही 4 वेळेला आमदार झालो, 4 वेळेला आमदार होऊन आता मंत्री पण झालेलो आहोत. एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आम्ही, तुम्ही तरी हे सगळे वरती आहात, आम्ही डोंगर भागामध्ये राहतो. आमचा गाव पिंपळवाडी म्हणून डोंगरामध्ये आहे, चांदोरी गडाच्या पायथ्याशी. पूर्वी गाड्या नव्हत्या, रस्ते नव्हते. एखादी महिला आजारी झाली, पुरुष आजारी झाला तर आम्हाला त्यांना डोलीमध्ये आणायला लागायचं. ह्याच्या डोळीमध्ये आणून 15-15 किलोमीटर, आमचं गाव एवढं लांब आहे, 15 किलोमीटर चालत आम्हाला पावसात यायला लागायचं. आता एकही रस्ता कुठं शिल्लक राहिलेला नाही आहे. कुठलीही वाडी वस्ती काही असो डोंगरामध्ये सगळ्याला आम्ही एकत्र येऊन चार वेळेला मला आमदार केलेला आहे आणि आता मंत्री म्हणून दिलेलं आहे. कारण ते मंत्रिपद दिलेलं आहे ते सामान्य गरिबांच्या कनेक्टेड दिलेलं आहे. तुम्हाला काही अडचण असू द्या आमच्या खात्यातनं आम्ही आहोत. आणि मी आता सांगतोय तुम्हाला लोकांना सगळ्या, राजू हा बचत गटाला वेगळा येतो निधी, परंतु आपल्या ह्याच्यामधनं तुम्हाला सगळ्या बाबतीमध्ये जेवढं काय करता येईल ते करूया. आणि तुम्हाला एकच सांगतो की आज आपण पवित्र खंडेरायाच्या मंदिरात बसलो. मगाशी कोणतरी पुढारी होते, हा तुम्ही ते बोले इथं कोण खोटं बोलून जातो तो मोठा होत नाहीये, लक्षात आलं की नाही? हा, मग असे काही खोटे बोलून गेले ते तर घरी बसवले. राजू आपल्याला खोटं नाही बोलत. राजूने तर अगोदरच तुमची काही कामं सुरू पण केली वैयक्तिकरित्या. जेव्हा पाण्याची टंचाई भासली तेव्हा 17 टँकर खाऊ नव्हता की 17 टँकरनी पाणी पुरवठा होता तालुक्याला. त्यानंतर वैयक्तिक काही कामं पण केली स्वतःच्या स्वखर्चातून. आणि आता पुढचा तर आमदार आहे, त्याला जेवढं शक्य होईल तेवढं करू, आम्ही पण त्याला मदत करू. जरी तो इतर वेगळ्या पक्षाच्या ह्याच्यातला असला तरी आमचा मित्र आणि तुमचे हो सांगितले तुम्हाला काय आलं लेबल लागलेलं, त्याचं लेबल काढतो आम्ही नंतर. तर म्हणजे सांगायचं तात्पर्य आहे की तुम्ही सगळे एकवटले नसते तर राजू काय आमदार झाला नसता. त्याची मेहनत, त्याची प्रामाणिक, त्याची जिद्द आणि तुमचा प्रामाणिकपणा. कारण मला चरणने विचारलं, शेठ आम्ही काय करायचं? आम्ही बोललो बिंदास. कारण ज्या लोकांनी तुम्हाला ते काय ऑफिस कसलं नेत होते तिथं अपर तहसीलदार, म्हणजे या खंडोबाच्या समोर सांगतो आम्ही, एवढी ह्या लोकांनी मेहनत घेतली असेल, हे कार्यालय इथं राहावं म्हणून ह्यांनी पळवलं होतं, सगळं झालं, आदेश निघाले, आदेश आपले मुख्यमंत्री होते म्हणून ते आम्ही थांबवले, परत त्यांच्या वादावाद झाल्या. पण आज सांगतो त्याचा फायदा राजू तुम्ही चरण तुम्हाला सगळ्यांना तो झालेला आहे. जे तुमची इच्छा आहे की चरणला या भागातून निवडून द्यावं, तुम्ही सगळेजण बसा, तुम्ही ठरवा, काही म्हणणं नाही. परंतु ज्या काय 6च्या 6 सीट जिल्हा परिषद, 12 पंचायत समित्या या तुम्ही सगळ्यांनी बसून अभंगराव एकत्र ठरवा. जे काय तुम्हाला सहकार्य लागेल पक्षाच्या माध्यमातून ते करू. बाकी तुमची ताकद तुम्हाला ते लावावी लागणार आहे. मी पुन्हा एकदा या गावाच्या सर्व मान्यवरांना की एवढा वेळ तुम्ही थांबून राहिलात त्याचा मोबदला काहीतरी देणं गरजेचं आहे. आणि दादांनी सांगितलं की इथून जाताना हरकत नाही. आता मी मगाशी सांगितलं की ह्या ज्या माझ्या खात्यातून ज्या योजना आहेत त्याचा लाभ तुम्हाला आम्ही जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करूया. आणि मी तुम्हाला या खंडेरायाच्या प्रार्थना करतो, सगळ्यांना निरोगी आरोग्य आयुष्य द्यावं आणि ही ताकद द्यावी आमच्या कार्यकर्त्यांना या गावाची, या भागाची, या विभागाची, या तालुक्याची सेवा करण्यासाठी. आणि त्यासाठी मी साकडं घालतो. तुम्हाला धन्यवाद.